कोपरगावचा महत्त्वाचा समजला जाणारा बस स्टँड ते हॉटेल स्पॅनपर्यंत रस्त्याचे काम सुरू झाले असून सदर काम टेंडरच्या नियमाप्रमाणे होत नसून बऱ्याच ठिकाणी खोदाई कामामध्ये तफावत आढळून आल्याने कोपरगाव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या शिवसैनिकांनी सदर काम बंद केले आहे. इस्टिमेट प्रमाणे काम होत नसल्याची तक्रार शिवसेनेचे माजी शहर प्रमुख भरत मोरे व युवा सेनेचे गगन हाडा यांनी तक्रार करत काम बंद केले आहे. यावेळी सुरू असलेल्या कामावर नगरपालिकेच्या वतीने संबंधित अभियंता अथवा बांधकाम विभागाचे कर्मचारी शिपाई सुद्धा येत नसून पालिकेतील मुख्याधिकाऱ्यांचे तर विचारायलाच नको, ते सतत बाहेर असतात. त्यामुळे कोपरगाव नगरपालिकेचे काम हे राम भरोसे सुरू आहेत. शहरात अनेक ठिकाणी सध्या कामे सुरू असून मात्र जनतेकडून होणाऱ्या कररूपी पैशाचा विनियोग चांगल्या पद्धतीने होत नसल्याचेच बघावयास मिळत आहेत. निकृष्ट कामामुळे जनतेचे पैसे मात्र पाण्यात चालले की काय असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. पालिकेमध्ये पूर्ण वेळ अभियंता नाही. गेल्या कित्येक दिवसापासून हीच परिस्थिती असून सुरू असलेले सर्व विकास कामे ठेकेदार भरोसेच चालू असल्याचे सध्या तरी दिसत आहे. पालिकेवर गेल्या अडीच वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून प्रशासक असल्याने तेरी भी चूप और मेरी भी चूप असा सगळा प्रकार सुरू आहे. यामुळे जनता मात्र त्रस्त झाली आहे.
कोपरगाव शहराचा मध्यवर्ती महत्त्वाचा रस्ता एस टी स्टँडपासून ते अण्णाभाऊ साठे स्मारकापर्यंत या रस्त्याचं काम तर काही दिवसांपूर्वी चालू झालं. त्यांनी खोदाई केली, खोदाईनंतर त्यांनी खडी टाकण्याचं काम चालू केलं. गेल्या दोन ते तीन दिवसापासून या स्थानिक नागरिकांनी, यातल्या व्यापाऱ्यांनी आम्हाला शिवसैनिकांनी येऊन तक्रार केली का काम निकृष्ट दर्जाचं चालू आहे. आज खऱ्या अर्थानं आम्ही सकाळी या ठिकाणी आल्यानंतर पहिले ठेकेदार कुठे आम्ही चौकशी केली. ठेकेदार आहेत संगमनेरचे येवले, ते फोन घेत नाही. त्याच्यानंतर त्यांचे जे सुपरवायझर आहेत गवळी आणि बनसोडे यांच्याशी आम्ही संपर्क केला, ते म्हणतात काम चालू आहे. आमचे काही शिवसेनेचे जे माहितीगार आहेत, जे इंजिनियर जे या क्षेत्रामध्ये आहेत त्यांना आम्ही बोलून घेतलं आणि इस्टिमेट आम्ही नगरपालिकेकडून हे सॉरी ठेकेदाराकडून व्हॉट्सॲप प्रिंट आम्ही मागून घेतली आणि त्याची प्रिंट काढली. याच्यामध्ये जो जो उल्लेख केला आहे त्याप्रमाणे काम चालू नाही. यामध्ये ऐंशी एम एमची खडी सांगितलेली आहे, ऐंशी एम एमची खडी नाही, चाळीस एम एमची खडी या ठिकाणी वापरली. तर सदरचे ठेकेदाराचे जे सुपरवायझर आहेत ते सांगतात का चाळीस एम एमचा डबल टिबल थर मारतोय आम्ही, मग ते बरोबर होऊन जाईल, पण कॉम्पॅक्टिंग व्यवस्थित होईल का, त्यामध्ये मुरुम व्यवस्थित मुरेल का, पाणी व्यवस्थित दिलं जाईल का? ठिकठिकाणी यांचे चढ उतार आहेत, ठिकठिकाणी लेवल नाही आहेत. याच्यामध्ये सहा इंच सांगितली आहे, काही ठिकाणी एक फूट खोदाई झाली आहे, काही ठिकाणी चार इंच खोदाई झाली आहे. कायद्याप्रमाणे किंवा मग इस्टिमेट प्रमाणे काम नाही. स्थानिक नागरिकांच्या टॅक्समधून, या जनतेच्या टॅक्समधून आपण कर भरतो आणि अशा पद्धतीने निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. त्यात मुख्याधिकारी साहेबांना फोन केला, ते बाहेर आहेत. इंजिनियरला फोन केला, ते बाहेर आहेत. ते तीन तीन दिवस ड्युटीवर असतात कोपरगाव शहरात, परमनंट इंजिनियर नाही. त्याच्यानंतर नगरपालिकेचा साधा सुपरवायझर नाही, साधा बांधकाम विभागाचा शिपाई सुद्धा या ठिकाणी नाही. मग देखरेख कोण करणार? अशा पद्धतीने जर काम चाललं तर कोपरगाव शहरामध्ये जेव्हा प्रचंड पाऊस होतो किंवा नाले चोकअप होतात, सगळा फ्लो या दिशेने येतो आणि ते पाण्याचं प्रमाण जर इथं वाढलं तर निश्चितच कितीही चांगला रस्ता झाला तर तो वाहून जाणार आहे. त्याच्यासाठी हा रस्ता इथं उत्कृष्ट दर्जाचाच झाला पाहिजे अशी मागणी आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं, युवासेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी करतोय. या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांशी बोललो, ते सांगतात आम्ही इंजिनियर बोलून घेऊ, ठेकेदार बोलून घेऊ. आज आम्ही त्यांना ते सांगितलं, सगळ्यांना बोलवा, तुम्ही सगळं आज काम बंद करा, जोपर्यंत इथं ठेकेदार इंजिनियर येत नाही आणि जोपर्यंत काम कशा पद्धतीनं इस्टिमेट प्रमाणे तुम्ही करत नाही तोपर्यंत आम्ही काम चालू करू देणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.